नमस्ते इयत्ता दहावी. आज आपल्याला गणित भाग एक मधील दोन चलातील रेषीय समीकरणे पाहायची आहेत बाळांनो. चार गणित चौथ्या गणितापर्यंत प्रश्न दुसरा मधील चौथ्या गणितापर्यंत आपलं झालेलं आहे बाळांनो. आता पाच, सहा, सात, आठ ही गणित आपल्याला पाहायची आहेत. तुम्हाला मी शिकवलेलं कळत असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बाळांनो. तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला पुढचे व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन देत असतं बाळांनो. आणि जे काय अवघड वाटतं आणि समजलं नसेल ते काय करा, कमेंट्स मध्ये मला कळवा. Thank you बाळांनो. चला तर मग गणित क्रमांक पाच पाहूया. पाच दोन चलातील रेषीय समीकरणे काय दिले बघा. पाचवं गणित, पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन. पाच एक्स वजा पाच एक्स वजा सॉरी पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन आणि त्याच्या जोडीचं समीकरण दिलेलं आहे बाळांनो, एक्स अधिक पाच वाय बरोबर चार. एक्स अधिक पाच वाय बरोबर चार. आता बघा ही दोन समीकरणं आपल्याला दिलेली आहेत बाळांनो. तर समीकरण नंबर एक, समीकरण नंबर दोन असं लिहून घेऊ. पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन समीकरण नंबर एक. एक्स अधिक पाच वाय बरोबर चार समीकरण नंबर दोन. आता एक्स किंवा वाय च निरसन करायचं ते आपण ठरवू. बघा इथं समीकरण दोन ला पाच न गुणून घेतलं तर एक्स च निरसन होऊ शकतं आणि दोन्ही समीकरणांची वजाबाकी होते कारण समान चिन्ह येतात. मग काय करू, समीकरण दोन ला समीकरण दोन ला कितीने गुणू, पाच ने गुणू. मग पाच एक्स अधिक पाच गुणिले पाच वाय बरोबर पाच गुणिले चार. तिथं पाच एक्स अधिक पाचा पाचा पंचवीस वाय बरोबर पाच चौक वीस समीकरण नंबर तीन. आता बघा पाच एक्स पाच एक्स कशात आलेला आहे ते लक्ष द्या. त्या समीकरणांची काय करायची आहे, समीकरण नंबर बघा आता इथं पाच एक्स दिसतंय का आणि इथं पाच एक्स. इथं चिन्ह कशी आहे दोन्हीची, सेम चिन्ह आहे. काय करायची, समीकरण तीन व एक यांची वजाबाकी करू. समीकरण एक व तीन यांची वजाबाकी करू.
बघा समीकरण एक व तीन यांची वजाबाकी, तीन मोठा आहे वरती घेऊ, पाच एक्स अधिक पंचवीस वाय बरोबर वीस. समीकरण एक काय आहे? पाच एक्स अधिक दोन वाय बरोबर वजा तीन. खालचं काय होणार? चिन्ह बदलणार. चिन्ह बदलणार म्हणजे काय होणार? जिथं अधिक आहे तिथं वजा होणार, वजा आहे तिथं अधिक होणार. चला तर मग बघा, इथं होणार वजा, इथं होणार वजा, इथं होणार अधिक. कळालं ना? हे चिन्ह निघून गेलेलं आहे, इथलं हे पण चिन्ह निघून गेलेलं आहे. तर बघा इथं कशाचं निरसन झालं बाळांनो? एक्सचं निरसन झालं. मग दोन्हींना चिन्ह कशी आहेत? भिन्न आहेत. मग इथं किती राहिले? तेवीस वाय, बरोबर का? आणि इथं काय येणार? वीस आणि तीन तेवीस, कारण समान चिन्ह आहे तेवीस, म्हणून वाय बरोबर, म्हणून काय करू? तेवीस वाय बरोबर तेवीस, म्हणून वाय बरोबर तेवीस छेद तेवीस. किती आली वाय ची किंमत? एक. ही काय करायची? कोणत्या आपण एका समीकरणामध्ये भरून घेऊ, दोन मध्ये भरू. वाय बरोबर एक ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. बघा दुसरं समीकरण काय आहे बाळांनो? एक्स अधिक पाच वाय बरोबर चार. किती किंमत वाय ची ठेवायची आहे इथं? एक. एक्स अधिक पाच गुणिले एक बरोबर चार, म्हणून एक्स अधिक पाच एके पाच चार, म्हणून एक्स बरोबर हे चार हे पाच इकडे गेल्यानंतर वजा होणार, म्हणून एक्स बरोबर पाच मधून चार गेले किती आलं? वजा एक. मग आपली काय लिहावी लागते शेवटी? उकल. उकल काय येणार? एक आणि एक्स ची किंमत आली वजा एक, म्हणून उकल लिहायची. उकल एक्स आणि वाय, एक्स ची किंमत किती आहे? वजा एक आणि एक. याच्यासाठी आपल्याला दोन ते तीन मार्क्स मिळून गेले बाळांनो. चला तर मग गणित क्रमांक सहा काय दिलेला आहे ते पाहूया. गणित क्रमांक सहा दिले एक छेद तीन एक्स एक छेद तीन एक्स हे छेदामध्ये आहे, एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन आणि त्याच्या जोडीचं समीकरण दिलेलं आहे दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर बरोबर दिलेला आहे अकरा छेद चार. तिथं थोडीशी मिस्टेक झाली चिन्हामध्ये तर गणित सुटण्याचा फार मोठा प्रॉब्लेम येतो बाळांनो, त्यामुळे गणित लिहिताना व्यवस्थित लिहिणं गरजेचं आहे. एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार. मग अशा वेळी काय करायचं, समीकरण एक आणि दोन तयार करू, नंतर प्रोसेसला घेऊ. काय करायचं, छेद समान आहे तर काय करायचं, समीकरणाला इथून दोन भाग करून घेऊ आणि समीकरण नंबर एक तयार करू, दोन तयार करू. बघा समीकरणाला काय करू, समीकरणाच्या दोबा कितीने गुणायचं, तीन ने गुण, एक छेद तीन एक्स गुणिले तीन अधिक तीन गुणिले वाय बरोबर दहा छेद तीन गुणिले तीन. मग काय होणार आहे, तीन ला हे तीन निघून जातील, इथं काय राहिला एक्स अधिक तीन वाय बरोबर हे तीन ला तीन निघून जातील दहा. इथं काय तयार झालं आता समीकरण नंबर एक. सेम याच प्रकारे समीकरण नंबर दोन तयार करून घेऊ. छेदस्थानी चार आहे त्यामुळं डायरेक्ट चार ला गुणू. समीकरणच्या दोबा समीकरण समीकरणाच्या दोन्ही बाजूस काय करू, चार ने गुणू. मग काय करायचं, दोन एक्स गुणिले चार अधिक एक छेद चार वाय गुणिले चार अकरा छेद चार गुणिले चार. मग काय होणार इथं, चार दुनी आठ एक्स, ह्या चारला चार निघून जातील, वाय राहतील, हे चारला चार निघून जातील, अकरा राहतील. समीकरण नंबर दोन तयार झाली ना. आता बघा समीकरण एक आणि दोन, तिथं काय करावं लागणार आहे आपल्याला, एक तर इथं आठ न गुणावं लागणार किंवा इथं तीन न गुणावं लागणार, दोन्ही पैकी एक आपल्याला प्रोसेस करणं गरजेचं आहे. मग बघा इथं तीन नच गुणून घेऊ, सोप्यात पडते. तीन न गुण सॉरी इथं आठ न गुणून घेऊ, आठ न गुणून घेतल्यानंतर बघा समीकरण एक ला समीकरण एक ला काय करू, आठ ने गुणू. आठ ने गुणू म्हटल्यानंतर काय होणार, आठ एक्स अधिक आठ गुणिले तीन वाय बरोबर दहा गुणिले आठ. आठ एक्स आठ त्रिक चोवीस वाय बरोबर आठ दहा ऐंशी. हे समीकरण नंबर किती तयार झालं आपलं, तीन. अशा प्रकारे समान समीकरण मिळालेली काय करू, एकत्र लिहून घेऊ. समीकरण कोणतं कोणतं, आठ एक्स आठ एक्स असणार हे आणि हे चिन्ह कशी आहेत दोन्हींची समान आहे. तर काय करावं लागणार, समीकरण तीन आणि दोन यांची वजाबाकी करू. समीकरण तीन व दोन यांची वजाबाकी. बघा आता तिसरं समीकरण आठ एक्स अधिक चोवीस वाय बरोबर ऐंशी, हे आठ एक्स अधिक वाय बरोबर अकरा. वजाबाकी म्हटल्यानंतर याची चिन्ह काय होणार आपल्याला, चिन्ह याची बदलणार. चिन्ह कोणती होणार, वजा वजा वजा, म्हणजे एक्स निरसन होईल, इथं वजा होणार, इथं वजा होणार, इथं वजा होणार. हे इथं एक्स च निरसन झालं म्हणजे आठ निघून गेले. आता काय होणार, हे एक्स वजा येणार, इथं काही नाही म्हणजे एक आहे, चोवीस मधून एक गेला म्हणजे किती राहिला, तेवीस वाय बरोबर. आता बघा दहातनं एक गेला किती राहिला, नऊ. त्यानंतर घेतलेला हातच्या परत दिला, इथं किती झाले सात, सात मधून सहा गेले, इथं सात झाले. सात मधून एक गेला सहा राहिला, म्हणून वाय बरोबर एकोणसत्तर छेद तेवीस. सगळ्यात टफ पाडा कुठला असेल बाळा, सगळ्यात पाडा टफ कोणता आहे माहितीये, कुठला आहे, तेवीसचा. तेवीसच्या तेवीसचा पाडा पाठ आहे का, तेवीस त्रिक किती आता बघा, तेवीस त्रिक तीन त्रिक नऊ तीन दोन्ही सहा, तेवीस त्रिक, म्हणून वाय बरोबर किती आले तीन. आता ही आलेली किंमत काय करू आपण, समीकरण एक मध्ये ठेवू किंवा दोन मध्ये ठेवली तर अतिशय छान. एक मध्ये ठेवली तर दोन मध्ये ठेवली तर तिथंच आहे.
काय करू? वाय बरोबर तीन ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. वाय बरोबर तीन ही किंमत समीकरण दोन मध्ये ठेवू. अरे बापरे, समीकरणच लिहून नाही घेतलं आपण. दुसरं दुसरं समीकरणच लिहून घेतलं नाही, त्यामुळे काय आला प्रॉब्लेम. दुसरं समीकरण तयार करू, नाहीतर पहिलं समीकरण तयार करू. तीन न गुणल्यानंतर काय आला? एक्स, एक छेद तीन एक्स, एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन. पुसल्यामुळे सॉरी ना, एक छेद तीन गुणिले तीन अधिक तीन वाय बरोबर इथं दहा छेद तीन गुणिले तीन, म्हणजे समीकरण काय राहिलं बघा, एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा. हे एक मध्ये ठेवू. काय करू? एक मध्ये ठेवू. वाय बरोबर तीन ही किंमत समीकरण एक मध्ये ठेवू. एक्स अधिक तीन वाय बरोबर काय आले आपले दहा, म्हणून एक्स अधिक तीन गुणिले तर तीन बरोबर दहा, म्हणून एक्स अधिक तीन, तीन त्रिक नऊ बरोबर दहा, म्हणून एक्स बरोबर दहा. हे अधिक नऊ इकडे गेल्यानंतर वजा नऊ, म्हणून एक्स बरोबर दहातनं नऊ गेले किती राहिला एक. म्हणजेच आपली उकल काय आलेली आहे बघा, एक्स बरोबर एक आणि वाय बरोबर तीन, म्हणून उकल बरोबर उकल एक्स आणि वाय, उकल किती आली एक आणि वाय ची किंमत तीन. हे आपल्याला का करून घ्यावं लागलं, कारण आपण समीकरण सगळी पुसली म्हणून हे नंतर करून घेतलेलं आहे. सॉरी बाळांनो. चला तर मग आता कितवं गणित, सातवं. सातवं गणित याच्यापेक्षा वेगळं आहे बाळांनो. सातवं गणित काय आहे बघा, नव्याण्णव एक्स, नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव आणि त्याच्या जोडीचं समीकरण दिलेलं आहे एकशे एक एक्स, एकशे एक एक्स अधिक एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक.
जेव्हा अशी समीकरणं मोठी येतात, समीकरणं ती मोठी आहेत आहेत ना, आणि बघा इथं विशेष काय दिसतंय तुम्हाला, इथलं एक्स च पद आहे ना ते वाय ला आहे आणि इथलं वाय च पद आहे ना ते एक्स ला आहे, क्रॉस. तेव्हा समीकरण एक आणि दोन अशी टाकून घ्यायची, एकदा त्या दोन समीकरणांची बेरीज करायची म्हणजे लहान समीकरण मिळेल, एकदा वजाबाकी करायची पुन्हा लहान समीकरण मिळेल आणि मग नंतर त्याच्यावरती प्रोसेस करायची आणि एक्स आणि वाय ची व्हॅल्यू काढायच्या. अतिशय सोपं आहे बघा. समीकरण एक टाकून घेऊ, नव्याण्णव एक्स अधिक लिहून घेऊ सॉरी बरोबर चारशे नव्याण्णव. समीकरण नंबर एक, एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. समीकरण नंबर दोन. आता काय करायचं, समीकरण एक व दोन यांची बेरीज करायची. समीकरण एक व दोन यांची बेरीज करू. समीकरण एक व दोन यांची बेरीज नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. हे शक्यतो गणित बाळांनो तीन ते चार मार्काला पडतं. एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. काय करायची आहे बेरीज. नऊ एक दहाशे शून्य हातच्याला एक, नऊ एक दहा शून्य हातच्याला एक, त्याले दोनशे. इथं पण काय येणार दोनशेच बरोबर. नऊ एक दहा शून्य हातच्याला एक, नऊ एक दहा शून्य हातच्याला एक, पाच आणि चार नऊ एक दहा. आपण काय करायचं डायरेक्ट आता दोनशे ने भागू. समी दोबा दोबा दोनशे ने भागू. दोनशे ने भागल्यानंतर इथे येणार एक्स, इथे येणार वाय, इथे येणार पाच. दोनशे पाच हजार बरोबर ना. दोनशे गुणिले पाच, दोन शून्य दिले पाच दोन्ही दहा, दोनशे पाच एक हजार. समीकरण नंबर किती आलं हे आपलं समीकरण नंबर तीन. हे फार महत्वाचं आहे. आता बघा काय करायची, समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करू. समीकरण एक आणि दोन यांची वजाबाकी करू. बघा आता समीकरण एक व दोन यांची वजाबाकी.
वजाबाकी म्हटल्यानंतर चिन्ह बदलणार. नव्याण्णव एक्स अधिक एकशे एक वाय बरोबर चारशे नव्याण्णव. त्यानंतर एकशे एक एक्स अधिक नव्याण्णव वाय बरोबर पाचशे एक. चिन्ह काय होणार याची सगळ्याची बदलणार. इथं वजा, इथं पण वजा, इथं पण वजा. मग एकशे एक मधून नव्याण्णव गेले, दोन राहिले, बरोबर का? नव्याण्णव शंभर आणि एक एकशे एक म्हणजे दोन राहिले. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा दोन एक्स. इथं एकशे एक मधून नव्याण्णव गेले, दोनच राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह दोन वाय. इथं चारशे नव्याण्णव पाचशे, इथं पण दोनच राहिले, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा दोन. आता काय करायचं? दोन ने भागू समीकरणाच्या दोबा, समीकरणाच्या दोबा दोन ने भागू. दोन ने भागल्यानंतर काय येणार इथं? वजा एक्स अधिक वाय, इथं काय नाही म्हणजे दोन एक एक दोन, एक राहणार. हे समीकरण नंबर किती आलं आपलं? समीकरण नंबर चार. आता ही तीन आणि चार आलेली समीकरण फार महत्वाची आहेत. इथं अधिक एक्स आहे, वजा एक्स, काय होते समीकरणांची बेरीज. मग डायरेक्ट काय करायचं? समीकरण तीन व चार यांची बेरीज करू. समीकरण तीन व चार यांची समीकरण तीन व चार यांची बेरीज. बघा आता समीकरण तीन काय आहे बाळांनो? एक्स अधिक वाय बरोबर पाच. आणि चौथं समीकरण काय आहे? वजा एक्स अधिक वाय बरोबर वजा एक. एक्स च निरसन होतं इथं वाय आणि वाय किती येणार? दोन वाय. पाच मधून एक गेला किती राहिला? चार. मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक वाय बरोबर काय येणार? चार छेद दोन. म्हणून वाय बरोबर बेदुनी चार. वाय बरोबर किती आले? दोन. आता ही किंमत सोप्या समीकरणामध्ये भरायची. कुठे भरल्या? तीन मध्ये. वाय बरोबर दोन ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवू. एक्स अधिक वाय बरोबर पाच आहे ना समीकरण हे याच्यामध्ये ठेवायची. किती ठेवायची किंमत?
किंमत किती ठेवायची आपल्याला? वाय बरोबर दोन, म्हणून एक्स अधिक दोन बरोबर पाच, म्हणून एक्स बरोबर हे पाच हे वजा दोन इकडे अधिक आहे पलीकडे गेले, एक्स बरोबर किती राहिले? तीन. मग आता उकल काय येईल आपली? उकल बरोबर एक्स वाय, एक्स ची किंमत किती आली आपली? तीन आणि वाय ची किंमत किती आली आहे? दोन. अशा प्रकारे हे तीन ते चार मार्काला विचारलं जाणारं गणित आपलं कंप्लीट झालेलं आहे बाळांनो. इतकं सोपं आहे, काहीच अवघड नाही. आता बघा आठवं गणित लास्ट सेम टू सेम याच प्रमाणे दिलेलं आहे. आठवं गणित काय दिलेलं आहे बघा, एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय, एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर आणि त्याच्या जोडीचं समीकरण दिलेलं आहे सत्तावन्न एक्स त्यानंतर वजा एकोणपन्नास वाय समीकरण एक आणि समीकरण दोन आपण लिहिलेलं आहे बाळांनो. समीकरण एक व दोन यांची काय करायची आता बेरीज करू. समीकरण एक व दोन यांची बेरीज. समीकरण एक काय आहे? एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर, सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. बघा बेरीज केल्यानंतर दोन आणि दोन चार, सात आणि पाच बाराशे दोन, हातच्याला एक, दोन एक तीन चार, चारशे चोवीस. आता इथं सोळा एकशे सहा येते, एकशे सहा वाय एकशे सहा एक्स, बरोबर का? आता एकशे सहा नी भाग घालवायचा, एकशे एकशे सहा गुणिले चार बघा, साई चौक चोवीस, चार हातच्याले दोन, बेशून्य चार एकी चार, चारशे चोवीस म्हणजे एकशे सहा चौक येते. समीकरणाच्या दोबा, समीकरणाच्या दोबा किती न भागायचं? एकशे सहा ने, एकशे सहा ने भागू.
म्हणजे काय येणार? इथं एक्स, इथं वजा वाय बरोबर इथं किती येणार? चार. समीकरण नंबर किती झालं हे? समीकरण नंबर तीन. आता काय करायची? समीकरण एक व दोन यांची वजाबाकी करू. समीकरण एक व दोन यांची वजाबाकी. वजाबाकी बघा, एकोणपन्नास एक्स वजा सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर, सत्तावन्न एक्स वजा एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. वजाबाकी म्हटल्यानंतर काय होणार? चिन्ह बदलणार. इथं काय होणार? वजा. इथं काय होणार? हे अधिक, इथं वजा. मग सत्तावन्न मधून एकोणपन्नास गेले, किती राहिले बाळांनो? आठ. बरोबर का? किती किती राहतात? आठ एक्स. कसले मोठ्या संख्येचे चिन्ह? वजा आठ एक्स. इथं कसे राहतात? मोठ्या संख्येचे चिन्ह वजा वजा आठ वाय बरोबर. इथं किती राहतात? ऐंशी. मोठ्या संख्येचे चिन्ह वजा ऐंशी. सगळं जर वजा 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 असेल तर आपण अधिक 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 करून घेऊ शकतो. म्हणजे कसं येणार इथं? एक्स अधिक वाय बरोबर, सॉरी, सगळे वजा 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 अधिक होणार. म्हणजे कसं येणार? आठ एक्स अधिक आठ वाय बरोबर ऐंशी. समीकरणाच्या दोबा काय करू? आठ ने भागू. आठ ने भागल्यानंतर काय होणार? इथं एक्स अधिक वाय बरोबर दहा. हे समीकरण नंबर काय आलं? चार. आता इकडं लक्ष द्या, समीकरण तीन काय आलेलं आहे बघा. सगळं वजा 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 आल्यास आपण सगळं अधिक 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 लिहू शकतो बाळांनो. समीकरणाच्या दोन्ही बाजू वजा वजा आल्यास तर अधिक अधिक करू शकतो, हे लक्षात असू द्या. इथं एक नवीन बघा आता समीकरण तीन आणि चार, इथं लक्ष द्या. इथं वजा वाय आहे, इथं अधिक वाय आहे. काय करायची? बेरीज. समीकरण तीन व चार यांची बेरीज करू.
समीकरण तीन व चार, समीकरण तीन व चार यांची बेरीज. छोटी मिळाली ना समीकरण आपल्याला, बेरीज एक्स वजा वाय बरोबर चार, एक्स अधिक वाय बरोबर दहा. बघा इथं बेरीज म्हटल्यानंतर वायचे निरसन होणार इथं दोन एक्स बरोबर दहा आणि चार किती येणार चौदा, म्हणून एक्स बरोबर चौदा छेद दोन, बेसाठी चौदा. एक्स ची व्हॅल्यू किती आली आपल्याला इथं सात आली आहे. आता ही किंमत कुठल्याही समीकरणामध्ये ठेवू शकतो आपण. एक्स ची व्हॅल्यू चार मध्ये ठेवू, एक्स बरोबर सात ही किंमत, एक्स बरोबर सात, एक्स बरोबर सात ही किंमत काय करू आपण चार मध्ये ठेवू. बघा चार मध्ये एक्स अधिक वाय बरोबर दहा, एक्स ची सात अधिक वाय बरोबर दहा, मग काय होणार वाय बरोबर दहा मधून सात गेले, म्हणून इकडे आता घेऊया वाय बरोबर दहा, हे सात इकडे अधिक आहे तिकडे गेल्यानंतर वजा होणार, दहातनं सात गेले किती राहिले तीन, म्हणून उकल उकल एक्स आणि वाय, एक्स ची सात आणि वाय ची तीन, अशा प्रकारे आपल्याला तीन ते चार मार्क्स मिळून गेलेली आहेत. Thank you बाळांनो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि दररोजच्या दररोज अभ्यास करा. Thank you.